बोर्ड स्टार्ट करायचा कसा? तर प्रथम हे बटन ऑन करायचे. त्यानंतर इथे एक बटन आहे, ते बटन दिसतंय, ते थोडंसं प्रेस करून ठेवायचे आणि मग ते ऑन होईल. स्टार्ट झालेलं आहे. स्टार्ट व्हायला थोडासा वेळ लागतो. त्यानंतर आपण इथे पेन ड्राईव्ह लावून घ्यायचं आहे. आपल्या पेन ड्राईव्हमध्ये आपण जे तयारी करून आलेलो आहोत, लिहून आणलेलं आहे किंवा पॉवर पॉईंटमध्ये जे प्रेझेंटेशन रेडी करून आणलेलं आहे ते दाखवण्यासाठी इथे पेन ड्राईव्ह आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर हा interactive board start होईल. स्टार्ट व्हायला थोडासा वेळ लागतोय. आता इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला आपला पेन ड्राईव्ह दिसतोय, त्या पेन ड्राईव्हवर क्लिक करायचं आहे. आपल्याला जे पाहिजे आपल्या पेन ड्राईव्हमधलं जे आपल्याला दाखवायचं आहे त्याच्यावर आपल्याला डबल क्लिक करायचं आहे. इथे मी PPT केलेली आहे, ती जर मला दाखवायची असेल तिथे कट करायचे आणि अशा पद्धतीने आपण PPT दाखवू शकतो. वेगवेगळे क्वेश्चन्स याच्यामध्ये दिलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला PPT दाखवून विद्यार्थ्यांना शिकवण्यास मदत होते. पुन्हा आपल्याला हे कट करायचं असेल तर इथे लास्टला जे गुणाकाराच्या आकाराचं चिन्ह आहे तिथे ऑन बटन दाबायचं, तिथे प्रेस करायचं आणि ते बंद करायचं. ओके, वेगळंच तुम्हाला आणखी काही दाखवायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही दाखवू शकता. आणि वर्डमध्ये असेल तर अशा पद्धतीने तुम्ही हे दाखवू शकता.
आणि नंतर पुन्हा आपल्याला बंद करायचं असेल तर इथे गुणाकाराचं चिन्ह आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही क्लिक करू शकता आणि म्हणजे ते बंद होईल. हां, तिथे क्लिक करायचे आणि हे बंद झालेलं आहे. इथे क्लिक करायचे, आपला पेन ड्राईव्ह आपल्याला इजेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे बंद करायचं असेल तर इथे क्लिक करायचे, त्यानंतर इथे क्लिक करायचे आणि शटडाऊन करायचं. अशा पद्धतीने आपण या बोर्डचा उपयोग करू शकतो. धन्यवाद.